गृहमंत्री अमित शहाचा, गृहमंत्री अमित शहाचा
निषेध असो, निषेध असो.
केंद्र सरकारच्या
निषेध असो.
केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या गृहमंत्री अमित शहाचा, गृहमंत्री अमित शहाचा.
निषेध असो. निषेध असो. धिक्कार असो, धिक्कार असो.
केंद्र सरकारचा धिक्कार असो.
धिक्कार असो, धिक्कार असो. अशा निकाम्या रिकाम्या गृहमंत्र्याचा, अशा निकाम्या गृहमंत्र्याचा. आवाज कोणाचा?
शिवसेनेचा.
आवाज कोणाचा?
शिवसेनेचा. अरे हा अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे हा अमित शहाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
अरे
सरकारचं करायचं काय? अमित शहा राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अमित शहाचं करायचं काय? अरे अमित शहाचं
चालू आहे, चालू आहे. काय काय बोल पटकन.
निष्क्रिय अमित शहाचा.
काय बोल लवकर.
शहाचा.
आज केंद्र सरकारचा निषेधाचा आज आम्ही जळगाव जिल्हा शिवसेनेच्या माध्यमातून आज केंद्र सरकारचा निषेध केलेला आहे. आज जळगाव शहरात जे नेहमी आपल्या सीमेवरती नौजवानांवरती हल्ले होत आहेत, दोहामध्ये तीन दिवस हे हल्ले सुरू आहेत. कुपवाडामध्ये असेल, जम्मू काश्मीरमध्ये असेल, आपले नौजवान शहीद होत आहेत. या केंद्र सरकार या गोष्टीकडे लक्ष देत नाही आहे, म्हणून केंद्र सरकारचा आज हा निषेध आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जळगाव तर्फे आम्ही आज केलेला आहे. त्यांना सांगू इच्छितो या माध्यमातून की आपले नौजवान आज जीवा जीवाचं रान करून आपलं सीमारक्षण करत आहेत. त्यांचं रक्षण करणं या गृहमंत्र्याचं आहे का? या भारताच्या गृहमंत्र्याने हे त्यांना सपोर्ट केला पाहिजे. परंतु तीन दिवसापासून सुद्धा आणि या मागील काळामध्ये वेळोवेळी पाच सात वेळा आपले नौजवान शहीद झालेले आहेत. तर आपलं केंद्र सरकार काय करतंय? यांची आजची काम यांना बाहेर प्रचार करण्यासाठी असेल, योजनांमध्ये आज पायाखालची वाळू गेल्यामुळे यांनी भारतावरचं लक्ष कमी केलं आहे. सीमेमध्ये पाकिस्तान असेल, चीन असेल, या बॉर्डरवरती घुसखोरी करताय. आज या माध्यमातून त्यांचा निषेध आज आम्ही करतो आहोत.